मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. याबद्दलची सर्वात महत्त्वाची एक अपडेट जी महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्र्यांनी दिलेली होती ती म्हणजे 18 नोव्हेंबर ही ekyc करायची लास्ट डेट होती, ती आता वाढवून 31 डिसेंबर करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या महिलांचं ekyc झालं नाही त्यांनी पुढच्या जवळजवळ 1.5 महिन्यात ekyc complete करायला हरकत नाही. पण याबद्दल महाराष्ट्र सरकारनं एक रिपोर्ट दिलाय किंवा एक बातमी आलेली आहे आजच्या लोकसत्तामध्ये. त्या रिपोर्टनुसार अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, पोलिसांनी, झेडपीच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबातल्या स्त्रियांसाठी, अनेक व्यक्ती ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे त्यांनी देखील या स्कीमचा लाभ घेतलाय आणि त्या सर्वांच्यावर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. कारण या स्कीममध्ये जे पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, पण तसा लाभ घेणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. नक्की याच्यामध्ये काय काय अपडेट्स आहेत ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना साधारणपणे 1500 रुपये प्रत्येक महिन्याला अशा पद्धतीने वर्षाला 18,000 रुपये मिळतात. मागच्या जवळजवळ 1.25 वर्षापासून ही स्कीम महाराष्ट्रात राबवली जाते आणि या स्कीमनं महाराष्ट्राचं राजकारणाचं चित्र देखील बदललेलं आहे, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत जी ekyc करायला सांगितली होती त्याबद्दलची एक गोष्ट म्हणजे 2.5 कोटी महिलांच्या पैकी 1.30 कोटी महिलांनी ekyc complete केले 18 नोव्हेंबरपर्यंत, जी लास्ट डेट दिलेली होती. पण आता ही ekycची मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवलेली आहे आणि अजून जवळजवळ 1.20 कोटी महिलांचं ekyc होणं बाकी आहे. त्यामुळे जर तुमचं ekyc अजून झालं नसेल तर आता सर्व्हरचा प्रॉब्लेम नाही आहे, OTPचा प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही दिवसातल्या कुठल्याही वेळेत म्हणजे दुपारी, सकाळी, संध्याकाळी कधीही केलात तरी त्या साईटवरती कोणताही लोड येत नाही. त्यामुळे तुमचं ekyc आरामात कंप्लीट होतंय. आता ते करून घ्यायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, या eKYCचा सरकारचा उद्देशच असा होता की या eKYCतून सरकारला हे समजणार होतं की कोण यामध्ये खरे लाभार्थी आहेत आणि कोण मुद्दाम लाभार्थी नसताना देखील आणि त्यांचं उत्पन्न जास्त असताना देखील या योजनेचा लाभ घेते. जवळजवळ 1.30 कोटी महिलांची eKYC complete झाल्यानंतर आता या संपूर्ण अर्जांची आणि जी काही eKYC झालेली आहे याची छाननी सुरू आहे आणि याचं कॅटेगरायझेशन सुरू आहे की कुठल्या महिलांनी लाभ घेतला आहे, त्या सरकारी कर्मचारी आहेत काय किंवा त्यांच्या घरात कुणी सरकारी कर्मचारी आहे काय, वडील किंवा पती ज्यांचा eKYC OTP आपण अपलोड केलेला आहे, तिथं नोट केलेला आहे, त्यामुळे त्यांचा देखील तपास सुरू आहे. याच्यामध्ये असं लक्षात आलंय की जवळजवळ 5,000 सरकारी कर्मचारी, ज्याच्यामध्ये जवळजवळ 3,000 शिक्षक आहेत, काही जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत, काही इतर आस्थापनांचे देखील कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलाय आणि ते या योजनेचे खरे लाभार्थी नाहीत.
आता सरकारनं असं ठरवलंय, म्हणजे महिला आणि बालविकास मंत्रालयानं, की या सर्वांना नोटीस पाठवली जाणार आहे. त्यांचे कुठले कुठले सरकारी विभाग आहेत ते शोधून काढले जाणार आहेत आणि त्यांच्या संबंधित विभागांना याबद्दलचं पत्र या विभागातर्फे पाठवलं जाणार आहे आणि त्यामध्ये शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता आहेच. याशिवाय जे काही पैसे आतापर्यंत या लाभार्थ्यांनी घेतलेले आहेत ते सगळे पैसे सरकार वसूल करणार आहे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसत्तानं जी बातमी दिली आहे त्यानुसार तिसरी एक गोष्ट म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांची पगारवाढ थांबवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांची जी नेक्स्ट इन्क्रीमेंट असेल ती थांबवली जाईल असं देखील या रिपोर्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे सरकार अशा पद्धतीची अतिशय कठोर कारवाई या सर्व लोकांच्यावर करणार आहे, कारण हा एक प्रकारे सरकारी योजनांचा चुकीचा केलेला वापर आहे आणि जे सरकारी कर्मचारी ज्यांनी खरं तर जमिनीवर जाऊन या योजनेची अंमलबजावणी करणं अपेक्षित होतं त्याच कर्मचाऱ्यांनी या योजनेचा चुकीचा फायदा घेतलाय असं लक्षात आलंय. या योजनेचा आणखी एक दुरुपयोग झालाय तो म्हणजे या योजनेमध्ये जे 2.5 लाख रुपये कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा होती ती मर्यादा देखील अनेक लोकांनी उल्लंघलेली असताना देखील या योजनेचा लाभ घेतलाय. म्हणजे ज्यांच्या घरगुती इन्कम हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. मध्ये अजित पवारांनी एक किस्साही सांगितलेला की त्यांना एका लाडक्या बहिणीनं ओवाळल्यानंतर अजित पवारांनी विचारलं की काय करता तुम्ही, तर त्यावेळेला तिच्या घरच्यांनी सांगितलं होतं की आमची 7-8 एकर ऊसाची शेती आहे. त्यामुळे असा प्रकार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालाय आणि अशा लोकांची संख्या ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे पण ज्यांनी लाभ घेतलाय अशांची संख्या देखील आतापर्यंत झालेल्या अर्जांनुसार जवळजवळ 5 लाख आहे. त्यामुळे हे सगळे अर्ज बाद होणार आहेत, या सर्वांना या योजनेचा फायदा मिळणार नाही आणि जे काही सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर तर उलटी कारवाईच होणार आहे. यामध्ये एक महत्त्वाचा बदल ज्या पुढच्या काळात ज्यांना ekyc करायची आहे त्याच्यामध्ये काही लोकांना अशी अडचण आलेली की काही महिलांचा ज्यांचा पती नाही आहे किंवा ज्यांचे वडीलही हयात नाही आहेत किंवा ज्या घटस्फोटित महिला आहेत अशांसाठी काय करायचं, त्यांनी कुणाचा OTP द्यायचा, अशी एक अडचण होती. त्याच्या संदर्भात स्वतःचा OTPची जी प्रोसेस आहे eKYCची ती कंप्लीट करायची आणि आपल्या पतीचं किंवा वडिलांचं जे मृत्यूचा दाखला आहे तो मृत्यूचा दाखला किंवा जर डिवोर्स झाला असेल तर तो डिवोर्सचं जे प्रमाणपत्र न्यायालयाकडून मिळालेलं असतं ते प्रमाणपत्र तुम्हाला महिला बालकल्याण विकास अधिकारी जो असेल त्याच्याकडे जाऊन सबमिट करायचं आहे. ही प्रोसेस येणाऱ्या काळात थोडीशी बदललेली आहे जी अगोदर सांगण्यात आलेली नव्हती. त्यामुळे यामध्ये आणखी काय अपडेट येतात ते पाहूया. पण ज्यांची ekyc झालेली नाही किंवा ekyc होण्यामध्ये अडचणी येत होत्या, ekyc होण्यासाठी ज्यांनी काही इतर ठिकाणी जाऊन पैसे दिले होते, काय काय केलं होतं, ते आता करायची गरज नाही. ekyc आता सहजपणे पूर्ण होते. वेबसाईटवरती जा, जी काही सरकारने दिलेली वेबसाईट आहे त्याच्यावर, आणि ekyc complete करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. याबद्दल काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.